पैलवान श्रीरंग पाटील यांची मृत्यूशी झुंज संपली. 2 वर्षापासून किडनीच्या आजारानं होते ग्रस्त. दह्यारी, तालुका पलूस येथील पैलवान श्रीरंग उर्फ राजाभाऊ दिनकरराव पाटील, वयवर्ष 50, यांचं दीर्घ आजारानं निधन झालंय. श्रीरंग पाटील पहिले महाराष्ट्र केसरी दिनकर दह्यारी पाटील यांचे ते पुत्र होते. ते कुंडल येथील क्रांती अग्रणी डॉक्टर GD बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे संचालक होते. दिनकर दह्यारीकर उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्षही होते. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगे यशवर्धन आणि श्रीवर्धन अशी दोन मुलं आहेत. हक्काचा भाऊ हरपला. दह्यारी परिसरात पैलवान श्रीरंग पाटील यांचं मोठं सामाजिक कार्य होतं. गावातील मुलींना त्यांच्या लग्नात ते हक्काच्या भावाचं होते. त्यामुळं गावातील प्रत्येक मुलीच्या हक्काचा भाऊ हरपला. दह्यारी गावातील मुलींना त्यांच्या लग्नात हक्काच्या भावाचा आहेर म्हणून श्रीरंग पाटील एखादी जबाबदारी तरी उचलत. दरम्यान किडनीची कार्यक्षमता कमी आल्यानं ते 2 वर्षापासून आजारी होते. या आजाराला त्यांनी 2 वर्ष दिलेली झुंज आज संपली. इस्लामपूर इथं हॉस्पिटलमध्ये नेत असताना त्यांची प्राणज्योत मालवली. Power Marathi news network, Shahrukh Shikalgar, Palus. एकच नजर, चौफेर खबर. पॉवर मराठी.